या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, सर्व शिक्षक वृंद व माझ्यासमोर उपस्थित सर्व छात्राध्यापक व छात्राध्यापिका, सर्वप्रथम आपणा सर्वांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण अध्यापक विद्यालय आयोजित शारदोत्सव दोन हजार चोवीसचं पहिलं पुष्प गुंफण्यासाठी आज आपण इथं एकत्रित जमलो आहोत. तू भार्या, तू भगिनी, तू दुहिता, प्रत्येक वीराची माता, तू नवयुगाची प्रेरणा, तू या जगताची भाग्यविधाता. प्राचीन काळी भारतातील ऋषीमुनींनी स्त्रीचे महत्व चांगलेच चांगलेच समजले होते. त्यावेळी येथे महिलांचा सर्वांगीण विकास झालेला होता. यावेळी येथील आदर्श होता तो म्हणजे यत्र नार्यस्तु पूज्यन्ते तत्र रमन्ते देवता, म्हणजे जिथं स्त्रियांची पूजा केली जाते तिथं देव रमण करतात. या देशात सावि सीतेसारखी साध्वी, सावित्रीसारखी सद्गुणी, गार्गी आणि मैत्रेयीसारख्या महान स्त्रियांनी या देशाची शोभा वाढवली. मध्ययुगीन काळात भारतीय महिलांचा काळ थोडासा बदलला. त्यांना ना शिक्षणाचा अधिकार होता ना बोलण्याचा अधिकार होता. त्यावेळी समाजात वाई अनेक वाईट प्रथा सुरू झाल्या. विसाव्या शतकाच्या सुरुवातीला भारताच्या राष्ट्रीय चळवळीबरोबरच सामाजिक चळवळीलाही सुरुवात झाली. समाजात प्रबोधनाची लाट उसळली. राजाराम मोहन रॉय आणि स्वामी दयानंद सरस्वती यांनी समाजातील अनेक वाईट प्रथा नष्ट केल्या. जनतेला स्त्रीचं महत्व कळू लागलं. जनते जनतेनं महिला वर्गाकडे विशेष लक्ष दिले विशेष लक्ष दिलं गेलं. स्त्री पुन्हा शिकू लागली. राष्ट्रीय चळवळीतही अनेक महिलांनी आपलं महत्वाचं कार्य केलेलं आहे. भारतीय राज्यघटनेत महिलांना पुरुषांप्रमाणेच समान अधिकार देण्यात आलेले आहेत. आज महिलांनी शिक्षण, कला, विज्ञान आणि राजकारण अशा अनेक क्षेत्रांमध्ये प्रवेश केलेला आहे, याचा आनंद आहे. स्वतः स्व अनुभव सांगतो की स्त्रिया कोणत्याही क्षेत्रात पुरुषांपेक्षा कमी नाही. पुरुषांनाही महिलांचे महत्व कळू लागले आहे. महिलांच्या विकासाशिवाय हा समाज अपूर्ण आहे. जर पुरुष शिव असेल तर स्त्री शक्ती आहे, जर पुरुष आस्तिक असेल तर स्त्री पूजनीय आहे आणि जर पुरुष पौरुषमय असेल तर स्त्री लक्ष्मी आहे. ती कोणत्याही प्रकारे पुरुषापेक्षा कमी नाही. ती मुलगी म्हणून जपली जाते, ती पत्नी म्हणून जपली जाते आणि आई म्हणून पूजनीय असते. त्यांच्यामध्ये जगाची अतुलनीय शक्ती आहे. जेव्हा ती आनंदी असते तेव्हा कमळासारखी मऊ असते आणि जेव्हा रागावते तेव्हा चंडीसारखी असते. खरं तर स्त्रिया ही अनेक शक्ती असलेली अनेक रूपे आहे. तिच्या कल्याणाची आणि विकासाची कामना करणं हे आपल्या प्रत्येक भारतीयाचं पवित्र कर्तव्य आहे. जाता जाता एवढेच म्हणेन, ती ताई आहे, ती आई आहे, ती मैत्रीण आहे, ती पत्नी आहे, ती मुलगी आहे, ती जन्म आहे, ती माया आहे, ती सुरुवात आहे. आणि जर तीच नसेल तर सारं काही व्यर्थ आहे, सारं काही व्यर्थ आहे. आज मला इथं विद्यार्थी मनोगत सादर करण्याची संधी दिली त्याबद्दल मी संयोजकांचे आभार मानतो. धन्यवाद.